नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आत्ताच आपल्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये अमल महाडिक साहेब जे कोल्हापूर दक्षिणचे उमेदवार होते, यांनी ऋतुराज पाटील यांचा पराभव करून आपल्या कोल्हापूरचे विद्यमान आमदार झालेले आहेत. तर जसं की तुम्हाला माहित आहे, आता भाजपला 10 मंत्रिपद मिळालेले आहेत, शिंदे सरकारला 6 आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाला 4. तर यामध्ये जे भाजपला 10 मंत्रिपद मिळालेले आहेत त्यामध्ये एक नाव अमल महाडिक साहेबांचं नाव पण ऐकण्यात येत आहे आणि त्याकरिता स्वतः मुन्ना महाडिक साहेब असू देत किंवा अमल महाडिक साहेब असू देत, हे जाऊन मुंबईला देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊन आलेले आहेत याबद्दल. आणि वरून देखील फडणवीस साहेब कुठेतरी पॉझिटिव्ह आहेत या बाबतीत आणि ही सूत्राकडून माहिती आलेली आहे. आणि तुम्ही तरुण भारत पेपर असू देत, लोकमतला असू दे, हे तुम्ही न्यूज बघितला असालच. आणि जसं की माहित आहे की आपल्या याआधी देखील 2019च्या निवडणुका झालत्या, यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याला 2 मंत्रिपद मिळालेले होते. तर यावेळी देखील यामध्ये कुठेतरी अमल महाडिक साहेबांचं नाव हे भाजपच्या मंत्रिपदामध्ये आहे, 10 जणांच्या नावामध्ये. तर आपल्याला बघायचं आहे आता हे कोणतं मंत्रिपद त्यांना मिळतंय, कोणतं खातं मिळतंय आणि त्यांची पुढील वाटचाल कशी होते. आणि यामध्ये भरपूर अशा ज्या लोकांनी विरोध केलता त्यांना देखील कुठंतरी त्यांनी मोठा दबाव आणलेला आहे त्यांच्या विजयातून. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आमच्या जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि अशाच कोल्हापूर जिल्ह्यातील घडामोडी असू दे किंवा बाकीच्या गोष्टी असू देत, आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड होतात, ते नक्की तुम्ही बघत जावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.